पाच सहा दिवसात पोलिसांची तपास प्रक्रिया पूर्ण झाली. साहेबरावांनी आत्महत्याच केली होती हे सिद्ध झाले होते. त्यांच्या मृत्यूला कोणालाही जबाबदार धरण्यात आले नाही. साहेबराव मरण पावल्यामुळे घरातील वाटणीच्या विषयाची चर्चा काही काळ बंद झाली होती. पण साहेबरावांची सर्व कार्य पूर्ण झाल्यानंतर महेंद्रच्या बायकोने पुन्हा अमरसमोर हा विषय काढला. यावेळी अमरच्या दोन बहिणी पुष्पा आणि आशा माहेरीच होत्या. सगळ्यात धाकटी बहीण सीमा तिच्या नवऱ्यासोबत नुकतीच परदेशात स्थायिक झाली होती. नवऱ्याच्या नोकरीमुळे तिला यायला जमले नव्हते. बाकी सगळी भावंडे समोर असल्यामुळे आणि साहेबरावांच्या सोबत आधी अमर आणि महेंद्रची चर्चा झाली असल्यामुळे फक्त कायदेशीर बाबी पूर्ण करायच्या राहिल्या होत्या आणि त्याला कोणाचाच विरोध नव्हता. पण सुनीताच्या मनात पुन्हा चलबिचल चालू झाली होती. तिच्या मनात संपत्तीचा मोह वाढतच चालला होता. त्यात त्यासाठी तिची मदत करायला तिचं दैवत घरात हजर होतंच. सगळ्या गोष्टी ठरल्या. वकिलाने तयार केलेले पेपर घेऊन सर्वांसमक्ष वाचून दाखवले. सुरुवातीला सर्वांच्या वाट्याच्या जमिनी महेंद्रच्या नावावर करून नंतर महेंद्र पुन्हा त्या सर्वांना त्यांच्या जमिनी परत करणार होता. वकिलाने तहसील कार्यालयाची दोन दिवसानंतरची वेळ घेतली होती. कर्जासाठी जमिनीच्या वाटणीचे कागद नोंदविणे महत्त्वाचे होते. सर्व काही रीतसर आणि कायद्याला धरून होणार होते. पण या सगळ्यात सुनीता कुठेच नव्हती. तिचा नवरा तिचे ऐकत नव्हता. महेंद्र आणि त्याच्या बायकोवर सुनीताचा अजिबात विश्वास नव्हता. त्यामुळे महेंद्राचा आणि त्याच्या बायकोचा काहीतरी बंदोबस्त करायला हवा असे सुनीताने ठरवले. त्या रात्री सुनीता दानवाच्या खोलीत गेली. तिला समोर बघून तो दानव हसला आणि म्हणाला, आलीस सुनीता, मला माहीत होतं आज तू येणार. तुला बरं सगळं माहीत असतं. त्याच्यासमोर हात जोडून सुनीता उभी होती. त्या दानवाबद्दल तिची भीती आता कमी झाली होती. मला सगळं कळतं. आता फक्त कोणाला मारायचं हे नाव तू तुझ्या तोंडून सांगायचं. आणि हो, यावेळीपासून तुला एक विधी करावा लागेल असं दानव सुनीताला म्हणाला. विधी? कसला विधी? सुनीताने विचारलं. सुनीता, मागच्या वेळी तू मला सांगितलंस तेव्हा कोणाच्या तरी रक्ताने तुझे हात माखलेले नव्हते. पण आता तुझ्या हातून पाप घडले. आता तुझ्या अंगाला रक्त लागले आणि माझ्या ओठाला पण. त्यामुळे तू मी जसं तुला सांगतो तो विधी करून मला काम बांधून द्यायचं, नाहीतर मी मध्ये येणाऱ्या प्रत्येकाचा नाश करीन असं दानव सुनीताला म्हणाला. त्याच्या बोलण्यानंतरही सुनीताला आपण किती मोठ्या संकटाला आपल्या सोबत घेऊन फिरतोय याची कल्पना देखील येत नव्हती. तिचे डोळे फक्त चमकत होते इस्टेटीसाठी. त्याने सांगितल्याप्रमाणे सुनीताने बाहेर अंधारात वाळत घातलेला आपल्या जावेचा रुमाल घेतला. खुराड्यातून एक कोंबडीचं पिल्लू, लिंबू, गव्हाचं पीठ आणि गुलाल बुक्का घेतला. त्या गव्हाच्या पिठाची बाहुली करून तिने त्या बाहुलीच्या अंगाला तो रुमाल गुंडाळला आणि त्याच्यावर त्या कोंबडीच्या पिल्लाला बांधून तिने ते सगळं त्या दानवाच्या समोर ठेवलं आणि आपल्या जावेचे नाव घेऊन तिने ती पूजा पूर्ण केली.
सुनीता तिच्या खोलीत निघून गेल्यावर काही वेळातच महेंद्र आणि त्याच्या बायकोमध्ये भांडणे सुरू झालीत. महेंद्रची खोली वरच्या मजल्यावरच होती. सुनीताने त्या दानवाला ठेवले होते त्याच्या समोरच्या बाजूला. त्यामुळे सुरुवातीला आत काय चालले याचा आवाज बाहेर आला नाही. पण थोड्याच वेळात वादाचे आवाज वाढले. आतमध्ये सुरू असलेली झटापट बाहेर ऐकू येऊ लागली. त्या आवाजाने घरातले सगळेच जागे झाले. उठून वरच्या मजल्यावर महेंद्राच्या खोलीकडे पळाले. आतला आवाज वाढतच होता. शेवटी अमरने धक्का देऊन देऊन दरवाजा तोडला आणि आत प्रवेश केला. त्याने महेंद्राच्या हाताला धरून खोलीबाहेर आणले. महेंद्राच्या मोठ्या बहिणीने पुष्पाने त्याच्या बायकोला आधार दिला. हळूहळू वातावरण शांत झाले. सगळे खाली आले. रात्रीचे दोन वाजून गेले होते. सगळे समोर बसून महेंद्रला समजावत होते आणि काय झालं म्हणून विचारत होते, पण तो काहीच बोलत नव्हता. अचानक महेंद्र त्याच्या जागेवरून उठला. कोणाला काही कळायच्या आत त्याने दारात ठेवलेली लाकूड तोडण्याची कुऱ्हाड उचलली आणि त्याच्या बायकोच्या बाजूला बसलेल्या त्याच्या मोठ्या बहिणीच्या पुष्पाच्या मानेवर एक जोरदार घाव घातला. हा प्रसंग इतका झटपट घडला की कोणाला काही कळायच्या आतच पुष्पा एका क्षणात गतप्राण झाली. सगळेच विजेचा जोरदार झटका बसावा तसे स्तब्ध झाले होते. पुष्पा खाली निपचिप पडली होती. महेंद्राची बायको तिच्या शेजारीच बसली होती. महेंद्रने आपल्याला मारहाण का केली आणि अचानक बहिणीवर असा घाव का घातला हे तिला काहीच कळत नव्हतं. ती दगडासारखी स्तब्ध झाली होती. अचानक ती तिच्या जागेवरून उठली आणि ओरडू लागली, काय केलेस हे, काय केलेस हे, सगळं संपलं असं म्हणत कोणाला काही कळायच्या आत ती धावत स्वयंपाकघरात गेली. भानावर येत अमर तिच्या मागे धावला, पण त्याला उशीर झाला होता. महेंद्राच्या बायकोने धावत जाऊन स्वयंपाकघरातली सुरी तिच्या मानेवर फिरवून घेतली होती. अमर पोचेपर्यंत ती खाली पडू लागली. अमरने तिला सावरण्याचा खूप प्रयत्न केला, पण उशीर झाला होता. काही क्षणात तिनेही तडफडून जीव सोडला. थोड्या क्षणात बाहेर उभा असलेला महेंद्र भानावर आला. आपल्या हातात रक्ताने माखलेली कुऱ्हाड, समोर रक्ताच्या थारोळ्यात पडलेली पुष्पाताई, तिच्या आजूबाजूला दगड होऊन बसलेली आई, वहिनी आणि आतून आरडण्या ओरडण्याचा येणारा आवाज हे सगळंच महेंद्रासाठी अना अकल्पनीय होतं. खाली पडलेल्या बहिणीला हात लावायला महेंद्र खाली वाकला. तेवढ्यात तिच्या शेजारी दगड होऊन बसलेल्या आईने महेंद्रला लांब ढकलले. तिने जोरदार हंबरडा फोडला. या सगळ्या घटनेत पुष्पाच्या मृतदेहाच्या शेजारी बसलेली सुनीता हादरून गेली होती. आपण फक्त महेंद्रच्या बायकोचं नाव घेतलं होतं, पण यात आपल्या पुष्पाचा जीव कसा गेला हा विचार करत सुनीता सुन्न झाली होती. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपल्या या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.